नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडकी बहीण योजना पडताळणी प्रक्रिया सर्व जिल्ह्यांमध्ये सुरू आहे का? कोणत्या जिल्ह्यांमध्ये पडताळणी प्रक्रिया ही सुरू आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये प्रक्रिया ही पूर्ण झालेली आहे पडताळणीची आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये पडताळणी प्रक्रिया अजूनपर्यंत सुरू झालेली नाही, हे सर्व अपडेट आणि ऑगस्टचा जो चौदावा हप्ता आहे लाडक्या बहिणींना कधी मिळणार आहे आणि ऑगस्टचा हप्ता हा कोणत्या बहिणींना मिळणार, हे सर्व अपडेट तुम्हाला मोठ्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. आणि जून आणि जुलैचा जो हप्ता आहे ज्या बहिणींना मिळालेला नाही आहे त्या बहिणींना काय खुशखबर आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी काय आहे, हे सर्व अत्यंत महत्त्वाचे अपडेट मोठ्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. कारण ही सर्व माहिती एका मिनिटात सांगणं अतिशय अवघड आहे. खाली मोठ्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे.